पूजा खेडकर चर्चेत आल्या त्या प्रशिक्षणार्थी अधिकारी असताना खासगी दाखवल्यामुळे आता हे प्रकरण थेट खेडकर कुटुंबापर्यंत गेले आणि खेडकर फॅमिलीज कायब झाली आहे खेडकरांच्या आई मनोरमा खेडकर यांचा शेतकऱ्याला बंदूक दाखवत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला तर त्याच प्रकरणात मनोरमा खेडकरांवर गुन्हा दाखल झालाय

नाही तुमचं बरोबर आहे पण मी जसं तुम्हाला की त्या विषयावर काय आयरियल लागली वाटते आणि मी त्याच्यावर कमेंटही करू शकत नाही बिकॉज यू ऑल्सो नो आय एम ओवर हर आणि मी इथे माझं काम आहे ॲज अ प्रोफेशनल टू वर्क हिअर टू लर्न ओवर हिर अँड इज वॉट आय एम डुईंग सो जे बाकीच्या गोष्टी आहेत आय कॅनॉट मेक एनी कमेंट्स

प्याल Васजाए इसमिपेशनायाग, अपंधाई लगणतिकों को अभलत हुए करहा हुए कालॉ questo सरे ऑलते हैं, होते हुए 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 हो जिए हुए हो FINAC थाहर gir वे क्रिछली वु� ए enorme डॉकिव्हिडन्स कमी असतो त्याच्यामुळे त्या गोष्टीमध्ये मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही पण जेव्हा पण तुम्हाला माहितीचा निर्णय राईट टू टेल यू एनीथिंग अबाउट वॉट एव्हर इन्व्हेस्टिगेशन इन गोइंग ऑन or whatever the committee has been set up, that is a confidential sort of information and I am nobody to answer you in that. Madam, is think family? I think uh, everybody can see whatever is happening. And as I said, that I don't want to comment on it because media and the common public are very, I think, I believe in the common public also, I believe in the media also. And I think everybody is that uh, uh, intelligent, and everybody knows what is happening, and uh, that is why I cannot comment on it, uh, either on positively or negatively. And whatever submission I have, as I said, it will become public. Speaking, speaking of public, public is asking a very serious question uh, that uh, you have been forging certain documents. It is alleged documentation uh, forging. Mm -hmm. However, uh, it is resulting that millions of individuals are mm -hmm. affected by such activities. Our Indian constitution is based on the fact that innocent until proven guilty. So, by media trial, proving me guilty is actually wrong on everybody's part. So, this, this is a basic right of everybody. Every person, you also know, any person who is considered guilty in our system is innocent until he is proven guilty. And you can say it is being alleged, but this proving me guilty like this, I do not think that is correct. So, whatever my submission is, दोषी सिद्ध होईपर्यंत माणूस निर्दोष असतो याचा दाखला देत माध्यमांमध्ये जे सुरू आहे त्यावर पूजा खेडकर संतापलेल्या पाहायला मिळाल्या पोलीस खेडकर कुटुंबाचा शोध घेत असून त्यांच्या बंगल्याला कुलूप आहे त्यामुळे हे, हे प्रकरण आणखीन कुठपर्यंत जातं ते पाहणं महत्वाचं असणार आहे पण एकूणच या प्रकरणात दाखल झालेला गुन्हा याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा